आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
श्री अयोध्या श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगलीतील कल्पद्रुम क्रीडांगणावर उभारण्यात आलेल्या भव्य दिव्य अशा अयोध्या नगरीत सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान भव्य दिव्य अशा श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अकरा वैदिक ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराने शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी सत्तावीस जानेवारीपर्यंत नामसंकीर्तन सोहळा, शोभायात्रा, श्रीराम विवाह, श्रीराम राज्याभिषेक, श्रीराम जन्मोत्सव अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी माजी पालकमंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, रमाकांत घोडके, शीतलनाथ पाटील, लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, ओमप्रकाश धमवर, अनिल मानधना, प्रमोद लाड, विजय संगपाळ, आर बी पाटील, विश्वास गवळी, सुरेश हेडदुग्गी, सुरेश पाटील यांच्यासह सोहळा समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आज पहिला दिवस या रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याच्या कार्यक्रमाला शुभारंभ झालेला आहे. या कार्यक्रमाकरता या सुधीरदादा गाडगीळ, खाडेसाहेब, संभाजीराव भिडे गुरुजी, समितदादा कदम, बरेच अशा अनेक मान्यवर, आजी माजी खासदार, आमदार, सर्व उद्योगपती, व्यापारी, चिवाळा ग्रुपचे सर्व मान्यवर आणि या पंचक्रोशीतले सगळे भक्त, महिला, पुरुष यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, हजारोंच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अत्यंत थाटामाटात सुसंपन्न झाला. एक मंगलमय वातावरणामध्ये या ध्वजेचं पूजन झालं. वृंदावन आलेल्या ब्राह्मण, सात ब्राह्मणांच्या मुखातून मंत्रोच्चार झाला आणि या मंत्रोच्चारानंतर या ध्वजेचं पूजन करून विश्वासराव गवळी परिवाराचा हा यजमानाचा अधिकार होता. विश्वासराव गवळी आणि रामविश्वास दूध केंद्र यांच्या माध्यमातून आज ही प्रथम सुरुवात झालेली आहे. अनेक कार्यक्रम आता इथून सुरुवात होणार आहे. आज संध्याकाळी पहिलं कीर्तन होईल.
उद्या सकाळी राम मंदिरपासून या मंदिरापर्यंत पुन्हा शोभायात्रा, कलशयात्रा निघेल. कलशयात्रेचं स्वरूप फार मोठं असल्यामुळं इथं भाविकांना एकच विनंती करतो, तुम्ही उद्याला कोणी घरात बसू नका. या कलशयात्रेमध्ये सगळेजण सामील व्हा. जय श्रीराम म्हणत या गोष्टीमध्ये या. आपण घरामध्ये अनेक प्रकारच्या पूजा करत असतो, ते पूजापेक्षाही या कलशयात्रेला फार मोठं महत्त्व आहे. त्यामुळे या सांगली जिल्ह्यातील परिसरातील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण उद्याच्या कलशयात्रेत सामील होऊन इथं मंडपपर्यंत यायचं आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये आज कथेचा प्रारंभ होईल. आदरणीय परमपूज्य संत श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या मुखातून आपल्याला रामकथेचं श्रवण ऐकायला मिळणार आहे. त्या दिवशी संध्याकाळी पुन्हा दुसरं कीर्तन होईल आणि मग रेग्युलर सगळे कार्यक्रम रोजच्या रोज दुपा दुपारी कथा रात्री कीर्तन, दुपारी कथा रात्री कीर्तन अशा पद्धतीनं सव्वीस तारखेपर्यंत हे चालणार आहे. यामध्ये रामविवाह, राम जन्मोत्सव आणि रामराज्याभिषेक हे तीन कार्यक्रम होतील. सत्तावीस तारखेला अनेक ह्या पंचक्रोशीतल्या आलेल्या सर्व वारकऱ्यांना घेऊन पंधरा वीस हजार लोकांच्या मध्ये एक मोठी महादिंडी पुन्हा इथे निघणार आहे. या दिंडीमध्ये देखील सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. काल्याचं कीर्तन होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचा देखील आनंद सर्व भाविकांनी घ्यायचा.
ही अभिमानाची बाब आहे. त्याच पद्धतीनं आज आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये आज तोच सोहळा साधून आज इथं राम मंदिर पारायण, राम मंदिर गीत रामायण आणि ह्या असे दृष्टिकोनात भव्यदिव्य सोहळा हा नऊ दिवसाचा सोहळा इथं सांगलीमध्ये सरडा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी इथं उभा केलेला आहे. खूप देखणा हा सोहळा इथं उभा केलेला आहे. आज त्याचं मुहूर्त झाला, आज झेंडावंदन झालं. झेंडावंदनाला सगळे आमदार, सगळे नामांकित महाराज लोक आले होते, संत आले होते, सगळे प्रतिष्ठित व्यक्ती आले होत्या, सगळ्या शहरातून सगळे लोक जमले होते. त्यांच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न झाला. आज संध्याकाळपासून हा पारायण सोहळा, गीतरामायण सोहळा, बाकी विशेष इतर कार्यक्रम असं नियोजन केलेलं आहे. सुंदर असा कार्यक्रम की आपण आयुष्यात कधी विसरू शकणार नाही असे कार्यक्रम इथं होणार आहेत. त्यासाठी माझ्या सर्व सांगली जिल्ह्याच्या सर्व नागरिक बंधू बहिणींना सर्वांना माझी विनंती आहे की याचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद. जय श्रीराम.